नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर सुरेश लेंडवे, गाव लेंडवे चिंचाळे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. माझी ही बाग 3 ते 4 वर्षाची आहे. मागची 3 वर्षे माझी सलग फेल गेलेली आहे बाग. मला अक्षरशः ही काढून टाकू वाटत होती, पण यावर्षी रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी नाथाजी लवटे यांची माझी भेट झाली, त्यामुळं माझी यावर्षी अतिशय उत्कृष्ट बाग आलेली आहे. 1 नंबरची बाग सध्या आहे ही. Rama Agrotech पण 1 नंबरच आहे. मला वाटतं की सर्वांनी रामा ॲग्रोटेकच हे प्रोडक्ट वापरावं. आणि आमचे रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी नाथाजी लवटे ही यांच्यामुळं ही बाग आत्तापर्यंत आलेली आहे. माझ्यापेक्षा ज्यादा काळजी आमचे प्रतिनिधी नाथाजी लवटेच घेत होतं. मला प्रत्येक वेळी सांगत होतं की उद्या हे घ्यायचं आहे, परवा ते घ्यायचं आहे, घेतलं का नाही आणि ते विचारायचं, डबल फोन तीच येणार डायरेक्ट बागत. एवढी काळजी घेतली, लहान मुलासारखी काळजी घेतल्यामुळे आत्तापर्यंत ही आम्हाला यश आलेलं आहे.
कंपनीबद्दल काय सांगता काम?
आणि Rama Agrotech company पण 1 नंबर आहे. ह्यात रासायनिक कुठलंही नाही, सगळं सेंद्रिय असल्यामुळं झाडाला काहीच अडचण आलेली नाही. निमॅटोड नाही, काय तेलकट नाही, कुजवा नाही, काय नाही.
खर्चाच्या बाबतीत काय सांगता?
आणि खर्च पण 1 नंबर आहे सध्या. रासायनिकपेक्षा ह्यात खर्च एकदम कमी आलेला आहे. मला हे रामा ॲग्रोटेक आल्यामुळं अतिशय समाधान वाटतंय. खर्चात बचत झालेली आहे, उत्पन्न जादा झालेलं आहे, त्यामुळे मी ते समाधानी आहे.